Bharatiya Janata पक्षाकडून दावा करण्यात येतोय की शिवसेनेमधून तुमची हकालपट्टी होणार आहे. एकनाथ शिंदेचा काही फोन आलाय का? तुमच्याशी काय बोलणं झालंय?
नाही, याच्यामध्ये हा शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा पक्ष आहे आणि शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे, सत्ता जर तुम्हाला समाजासाठी आड येत असेल तर सत्ता बाजूला ठेवून समाजासाठी तुम्हाला लढावं लागेल. आणि त्याच मुशीतून तयार झालेले eknathshinde साहेब आहेत, ते नेतृत्व करतात, ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात, सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे मला अशी काही सूचना नाही, नोटीस नाही आणि काहीच नाही.
हकालपट्टी होणार हे कोणी का?
मला हे आता ज्यांनी केले त्याच्यावर उद्या मी बोलणार आहे, त्याच्यासाठी मी एक ट्विट बी केले, जे हे चुकीच्या पद्धतीने पसरवतात माध्यमातून त्यांना उत्तर उद्या माझं मिळणार आहे.
ते काय चुकीचं काय पसरवलं गेलंय बाबा?
नाही, हे तुम्ही मला म्हटले ना हकालपट्टी करणार, हे सगळे ते पसरवतात.
हकालपट्टी होणार हे साफ चुकीचं आहे.
कसे करतील? मी कार्यकर्ता आहे, मी समाजाची भूमिका मांडतोय, एका पुणेकरांची भूमिका मांडतोय, गुन्हेगारांची भूमिका मांडतोय, बिल्डरांची भूमिका मांडतोय, चुकीचे कागदपत्र आले त्याची भूमिका मांडतोय, बँक असेल, महानगरपालिका असेल, या पद्धतीने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून जे प्लॅन पास केलेत हे सगळं ह्या सिस्टीमला, या संस्थेला फसवण्याचं ज्यांनी काम केले, पैशाच्या लोभापोटी काम करून घेतले, ते सिस्टीमच्या विरोधात मी बोलतोय.
आता तुम्ही हे जे सगळं भाजप विरुद्ध राळ उठवली आरोपांची, म्हणजे आधी चंद्रकांत पाटील असतील, नंतर Murlidhar Mohol असतील, म्हणजे भाजप मध्ये आणि शिवसेनेमध्ये तुमच्यामुळे बेबनाव निर्माण होतोय आणि श्रीकांत शिंदेंना हे नकोय असा दावा भाजपकडनं करण्यात येतो.
नाही, याच्यामध्ये बघा, मी पुणे शहराचं नेतृत्व अनेक मान्यवरांनी केलं, मग प्रदीप राऊतांनी केलं, अनिल शिरोळेंनी केलं, विजय काळेंनी केलं, गिरीश बापटांनी केलं, ह्याच्यामध्ये जावडेकरांनी केलं. ह्यांच्यावर तर कुठला बोलण्याची टाप आहे का? ह्यांनी पुण्याचं व्हिजन म्हणून काम केलं. ह्या वाईट संस्कृतीच्या विरुद्ध कायम त्यांनी ती संस्कृती, वाईट संस्कृती वर येऊनच दिली नाही, तर त्यांच्याविरुद्ध मी बोलू शकत नाही. आणि फक्त भाजपमध्ये गुत्त्यावाले आणि अड्ड्यावाले जे जमा झालेत त्यांच्या वाईट प्रवृत्तीच्या विरोधात जी लुटतात, या महानगरपालिका लुटतात, प्रशासकीय संस्था लुटतात, ह्याच्यामध्ये प्रत्येक आर्थिक लोभापोटी चाललेलं काम हे या विकृतीच्या विरुद्ध बोलणं गैर नाही. कारण तो पुणेकरांनी आम्हाला कायम एका भूमिकेतून बघितले, एका विचाराने बघितले, ती लढाई आम्ही जर लढलो नाही तर पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही.
कोण आहे हे गुत्त्यावाले? आणि
गुत्तेवाले आणि अड्ड्यावाल्यांचं हे चालू आहे ते आता तुम्हाला उद्या सविस्तर बोलून, गुत्तेवाले, अड्ड्यावाले, मटक्यावाले सगळे जी जमली संस्कृती ही वाईट प्रवृत्ती आणि त्यांची खोड काय जात नाही आणि त्यांची जी जुनी पाकिटमारीची सवय ती आता या पक्षात रुजवत चालली, ती विकृती थांबवण्यासाठी आम्हाला रस्त्यावरून लढावं लागणार.
तुमचा कव्हर फोटो बदललेला आहे, त्या कव्हर फोटोमध्ये सेनेचं चिन्ह नाही.
साफ चुकीचे, मी कधी बदललेलं नाही, बदलणार नाही. मी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे आणि जे हे आता माध्यमाला पसरवतात ते चुकीचे.
आता तुमचा या लढाईचा पुढचा टप्पा काय असणार आहे? कारण तुम्ही Murlidhar Mohol यांच्या विरुद्ध सातत्याने टीका करताय, पुढे नक्की मागणी काय?
ही लढाई नुसती एका सिस्टीमवरच्या विरोधात आहे का? ही लढाई ज्या ज्या पुणेकरांच्या प्रश्नाचा किंवा पुणेकरांना गालबोट लागन त्या विषयावर काय बोलणार? ही प्रवृत्ती जर कायम अशी राहिली तर म्हणजे काय, मला काय भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांचा मी आदरच करतो ना. जावडेकर साहेबांचा करतो, राव प्रदीप दादा आहेत, आमचे अनिल शिरोळे आहेत, विजय काय, किती मोठं प्रचंड काम केलंय, पण त्यांच्याबद्दल एक आजूबाजूला कधी गुन्हेगार दिसला नाही, कधी त्यांनी चुकीचं काम केलं नाही. हे बिल्डर आणि हे आणि टेंडर आणि सिस्टीम ह्याच्या पलीकडे 5-6 लोकांचं काम राहिलं नाही. आणि या विकृतीच्या विरोधात मी बोलतोय आणि विकृती जर संपली नाही तर किती पक्ष मोठा झाला, किती तुम्ही सत्तेत आला तरी तुम्हाला जनता माफ करणार नाही.
कोण आहे हे बिल्डर आणि गुन्हेगारांना पाठिंबा घालतात?
आता ही जी प्रकरणं चालली ती बिल्डरांबरोबर केलेली आहेत आणि याच्याबरोबर मी सातत्याने बोलतोय, खासदारांच्या नावाने बोलतोय.
तुम्ही नावं घेत नाहीये.
आणि हे सगळं हे जर थांबलं नाही तर याच्या विरोधात आपण लढाई लढतोच आहे.